नमस्कार, मी रोहित मस्के आणि आपण पाहतात भीमशाही. तर आज आपल्यासोबत जोडले आहेत अजय कदम सर आणि क्लोथ इंटॉक्स चे ते पी आर आहेत. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया काय आहे, कशा प्रकारे ते वर्क करतात. तर नमस्कार अजय कदम सर, अं, काय नेमकं क्लोथ इंटॉक्स काय ब्रँड आहे आणि कशा प्रकारे तुम्ही वर्क करता आपल्या इंडस्ट्रीमध्ये आणि काय तुमचा गोल आहे?
Thank you so much मला इन्व्हाइट केल्याबद्दल. सो क्लोथ इंटॉक्स ही गारमेंट कंपनी आहे आणि एक ब्रँड आहे क्लोथ इंटॉक्स कंपनी. त्या क्लोथ इंटॉक्स कंपनीचा मी पी आर आहे, म्हणजे पब्लिक रिलेशन. त्या पब्लिक पर्यंत आपण कसं कम्युनिकेट करू शकतो, ब्रँड कसा पोहोचतो याचं काम मी करतो.
तर सर, या अगोदर तुम्ही किती अशा कॅम्पेनिंग केल्यात की त्या ब्रँडला तुम्ही प्रमोट करण्यासाठी कशा प्रकारे वर्क केले किंवा काय?
क्लोथ इंटॉक्स ही इनिशियल लेवलला एक बेसिक ब्रँड होता. तर आम्ही अशा खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज केल्या आहेत जे- जेणेकरून त्या छोट्या ब्रँडला आम्ही मोठं कसं करणार त्यासाठी आम्ही भरपूर केलंय. I mean जवळपास शंभर एक ऍक्टिव्हिटीज करायला लागल्या आम्हाला, तेव्हा जाऊन हा ब्रँड कुठेतरी आता लोकांपर्यंत पोहोचला आहे.
नेमकं उद्देश काय उद्दिष्ट घेऊन तुम्ही मैदानात उतरले आहात?
क्लोथ इंटॉक्स कंपनी ही बेसिकली गारमेंट कंपनी आहे आणि आपल्या इंडियामध्ये गारमेंट्सचा बिझनेस खूप मोठ्या प्रमाणात आहे. सो आम्हाला एवढाच उद्देश आहे की अं, छोट्यापासून मोठ्या लोकांपर्यंत किंवा छोट्या बिझनेस पासून मोठ्या बिझनेस पर्यंत हा ब्रँड कसा पोहोचेल याचा याच आमचा उद्देश आहे.
तुमचा टार्गेट ऑडियन्स काय आहे?
अं, आता मागेच मी आता सांगितलं की छोट्या बिझनेस पासून मोठ्या बिझनेस पर्सन पर्यंत आणि सर्व पब्लिक पर्यंत हा ब्रँड पोहोचणं आमचा टार्गेट आहे.
खूप छान उद्देश आहे सर तुमचा. पण नेमकं तुम्ही क्लोथ इंटॉक्स हेच नाव का ब्रँडचं सिलेक्ट केलं, का सुचवलं?
ओके, छान प्रश्न आहे, माझं याचं उत्तर द्यायला मला आवडेल. अं, याच्या ओके ओके याचं उत्तर मी तुम्हाला देतो.
आमच्या ऑडियन्सलाही आवडेल अं, तुमचं उत्तर ऐकून.
अं, ह्याच्या मागे खूप एक गमतीशीर असं अं, गोष्ट आहे. आम्ही सर्चच करत होतो की नक्की आपल्या ब्रँडचं नाव काय असलं पाहिजे, कारण आपण आता ब्रँड करणार आहोत. तर आमची क्वालिटी खूप अ, चांगली आहे आणि आमचा उद्देश हा आहे की आमचा जो ब्रँड आहे हे घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे आणि भले ते छोटे असो किंवा मोठे अ, असो, त्यांच्या अंगावरती पण हा ब्रँड असला पाहिजे.
त्यांना त्या ब्रँडची ॲडिक्ट झाली पाहिजे. आमची जी क्वालिटी आहे ती बेस्ट आहे. तर याचं
नाही, म्हणजे बेस्ट म्हणजे नेमकं कशी? कारण मार्केटमध्ये अजूनही ब्रँड आहेत, तर मार्केटच्या ब्रँडला तुम्ही कसं क्लॅश करता?
बरोबर. आजकाल आपण बघतो की सगळ्याच गोष्टी खूप अशी भेसळ आहे सगळ्या गोष्टींची, त्यामध्ये कपड्यांची पण भेसळ आहे. प्रॉपर कॉटन आपण बघत नसतो, प्रॉपर सिल्क आपल्याला भेटत नसतं. पण आमची जी कंपनी आहे, जे पण गार्मेंट आम्ही करतो ते प्युअर फॅब्रिकनी आम्ही करत असतो. सो आम्ही याला बेस्ट
म्हणजे कस्टमरची केअर.
कस्टमरची केअर, कारण कस्टमर भगवान होता है, तो हम उनको बेस्ट से बेस्ट कैसा दे सकते हैं याच्याबद्दल आम्ही विचार केला होता आणि त्यांना कसं या ब्रँडची सवय लागेल म्हणून आम्ही क्लोथ इंटॉक्स म्हणजे क्लोथचं ॲडिक्शन असलं पाहिजे याचंच आम्हाला एक क्रिएटिव्ह नाव असं सुचलं म्हणून याचं नाव क्लोथ इंटॉक्स असं आम्ही ठरवलं.
खूप छान सर, फार क्रिएटिव्ह नाव सुचवलं तुम्ही क्लोथ इंटॉक्सचं. पण ह्या ब्रँडला पुढे आणण्यासाठी सर तुम्ही कशा प्रकारे प्रयत्न केले किंवा काय तुम्ही त्याचा सेटअप केला?
ओके, कुठल्याही ब्रँडला फेमस करण्यासाठी किंवा कुठल्याही ब्रँडला पब्लिकमध्ये पोहोचवण्यासाठी मार्केटिंग गोष्ट खूप इम्पॉर्टंट असते. तर तुम्ही मी अगोदरच सांगितलं की हा खूप छोटा ब्रँड होता आणि याला मोठ्यापर्यंत आणण्याचं जे आज झालंय, मोठं झालंय, त्याच्यामध्ये मार्केटिंग हा खूप आम्हाला सपोर्टिव्ह राहिला. तर मग अगोदर पॅम्पलेटिंग पासून झालं, छोट्या मॉडेल्स लोकांना अप्रोच करून त्याचं ब्रँड प्रमोशन करणं झालं, मग न्यूजपेपर झाले, सोशल मीडिया. आता सोशल मीडिया खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतं प्रत्येक ब्रँडला प्रमोट करण्यासाठी. आम्ही सोशल मीडियाचा वापर केला फेसबुकच्या माध्यमातून आणि आमची वेबसाईट आहे त्याच्या माध्यमातून, कमर्शियल जे वेबसाईट आहे त्याच्या माध्यमातून, जसं अमेझॉन झाले, असे खूप फॅशन ब्रँड्स आहेत, त्या ब्रँडला प्रमोट करण्यासाठी आणि आमच्या ब्रँडला प्रमोट करण्यासाठी आम्ही ह्या सगळ्या मार्केटिंग सोर्सचा वापर केला. त्याच्यामुळे आज आम्ही छोटेचे मोठे झालो.
सर, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही या ब्रँडची मार्केटिंग केली आहे क्लोथ इंटॉक्सची. तर ह्या ब्रँडला घेऊन सर तुमची फ्युचर प्लॅनिंग काय आहे?
जसं मी सांगितलं की छोट्या लेवलपासून चालू केलं, म्हणजे कल्याणमध्ये मी हा ब्रँड चालू केलेला, माझ्या घरापासून मी हा चालू केला होता आणि आज महाराष्ट्रभर हा प्रसिद्ध आहे. आमचा ब्रँड दिल्लीमध्ये पोहोचलाय, आमचा ब्रँड साऊथमध्ये पोहोचलाय, नॉर्थमध्ये पोहोचलाय. माझं एकच एम आहे की हा ब्रँड इंटरनॅशनली मला आता घेऊन जायचा आहे. हा माझा future one of best plan असणार आहे आणि फ्युचर प्लॅन माझा हाच आहे.
तर सर, जसं तुम्ही बोललात की हा ब्रँड तुम्ही इंटरनॅशनली घेऊन जाणार आहे, त्यासाठी तुम्हाला भीमशाही परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही वेळात वेळ काढून भीमशाहीला मुलाखत दिली त्याबद्दल सुद्धा तुमचं धन्यवाद. तर हे होते अजय कदम सर, क्लोथ इंटॉक्स चे पी आर, आणि आपण पाहत आहात भीमशाही. कॅमेरामॅन रुपेश जाधव सह मी रोहित मस्के, सत्तेशिवाय परिवर्तन. Thank you.